नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर माझी मुलगी माहेरी आली होती आणि तिने पहिलीच हे अशी आईस्क्रीमची रेसिपी बनवलेली आहे माहेरी आल्यानंतर. तर अशा प्रकारचे दोन प्रकारचे आईस्क्रीम बनवले होते. तर ते कसे बनवले, तर कशा प्रकारे ते आईस्क्रीम तिने बनवलेले आहे, तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर इथे चार चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. तर कुठल्याही एकाच चमच्याने हे मेजरमेंट आपल्याला घ्यायचं आहे. तुमचे कुठलेही पोहे खायचे किंवा साखरीचा कुठलाही जो चमचा असेल तो तुम्ही एक चमचा त्यासाठी वापरा. चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. प्रमाण एकदम परफेक्ट घ्यायचं आहे तरच तुमचे आईस्क्रीम चांगलं होईल. सहा चमचे इथे मी बारीक साखर घेतली आहे. पावडर करून घ्यायची साखरीची जाड असेल तर, तर ती पण चमच्यानेच मोजून घ्यायची आहे. सहा चमचे साखर घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दीड चमचा जी एम सी पावडर घेतली आहे, तर त्यामुळे आईस्क्रीमला छान असा थिकपणा येतो. आणि सी एम सी पावडर एक चमचा घेतलेली आहे, तर सी एम सी पावडर ही कमी लागते, त्यामुळे आईस्क्रीम छान असं फ्लफी होतं. आता हे सगळे कोरडे जे मसाले आहे ना ते आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचे आहे. जे सर्व साहित्य आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अर्धा लिटर दूध टाकणार आहे. नॉर्मल टेम्परेचरचं दूध टाकायचं आहे यामध्ये. तर इथे मी म्हशीचं दूध टाकलेलं आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकता, पण शक्यतो म्हशीच्या दुधाने आईस्क्रीम लवकर घट्ट होते आणि टेस्टला पण चांगली लागते. म्हशी गाईचं जे दूध असतं ना ते पातळ असतं आणि चवेला जरा पानसट असतं, म्हणून म्हशीचंच दूध घ्या. अशा प्रकारे हे बॅटर आहे ना तर एक जीव आपल्याला करून घ्यायचा आहे. आधी गॅसवर ठेवायच्या आधीच आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठुळ्या राहणार नाही. गुठुळ्या राहिल्या तर तुमचं आईस्क्रीमसुद्धा चांगलं होणार नाही. एकच साईडने असं कंटिन्यू तुम्हाला फिरवत राहायचं आहे. तर बघा आता सर्व बॅटर आपलं एकजीव झालेलं आहे. आता गॅसवर ठेव ठेवल्यानंतरसुद्धा आपल्याला हे कंटिन्यू असं एकच साईडने फिरवत राहायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला पाच ते सहा मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवर असतं ना तर ते चांगल्या प्रकारे शिजल्या गेलं पाहिजे. कॉर्नफ्लॉवर जर कच्चं राहिलं तर आईस्क्रीमसुद्धा चांगली लागणार नाही, म्हणून जे तुम्ही कराल ना तर ते व्यवस्थितच करा, म्हणजे तुमची आईस्क्रीम पण खूप छान होईल. आणि घरच्या साहित्यात हो होणारी अशी ही आईस्क्रीम आहे, तुम्ही कधीही करू शकता. या आईस्क्रीमला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघा अशा प्रकारचं बॅटर झालं पाहिजे. सहा ते सात मिनिटांनंतर आपलं कॉर्नफ्लॉवर छान शिजले शिजलेलं आहे. असा कलरसुद्धा चेंज झाला पाहिजे. तर असं चमच्याने घेऊन बघायचं, असं खाली सुटलं पाहिजे छान. तर अशा प्रकारे आता हे आपण थंड करून घेऊ, नॉर्मल टेम्परेचरला करून घेऊ आणि एका बाउलमध्ये ठेवून आपल्याला हे रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
रात्रभर ठेवा किंवा दिवसभर जर ठेवलं तर सात ते आठ घंटे आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. वरती फ्रीजमध्येच ठेवायचं, फ्रीजरमध्ये. आणि त्यानंतर सकाळी काढल्यानंतर पुन्हा आपल्याला बीटरनी बीट करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस तुम्हाला दोन ते तीन वेळा करायची आहे. फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा गार करायचं आणि पुन्हा असं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही बीटरनी फिरवून घ्याल ना तर तेवढं तुमचं आईस्क्रीमसुद्धा हलकं आणि फ्लफी होतं. तर तुम्ही बघू शकता इथे मी चमच्याने तुम्हाला दाखवत आहे. तर अशा प्रकारे एकदम हलकं असं आईस्क्रीम बनलेलं आहे आपलं. तर बघा अजून परत मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्यानंतर पुन्हा एकदा पुन्हा आता हे आपल्याला बीटरनी अशाच पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान असं फिरवाल ना तर तितकं तुमचं आईस्क्रीम एकदम फ्लफी होईल, एकदम हलकं होतं. तुम्हाला कुठलेही तुम्हाला अशा पावडरी वगैरे आणायची गरज नाही. तर आता हे यानंतर आपल्याला पहिला फ्लेवर जो बनवून घ्यायचा आहे ना तो तो चोकोबार बनवून घेणार आहे आपण. तर माझ्याकडे असे चोकोबारचे मोल्ड होते, त्यामध्ये मी हे भरून घेणार आहे. तुम्ही एखाद्या ग्लासात वगैरे सुद्धा भरू शकता. तर हे आता बंद करून आपल्याला फ्रीझरमध्ये रात्रभर ठेवायचे आहे. असे झाकण लावून आपल्याला फ्रीजमध्ये रात्रभर ठेवायचे आहे आणि वरती फ्रीझरमध्येच ठेवायचे, खाली ठेवू नका, ते घट्ट होणार नाही. आणि बघा आता हे आपले चोकोबार रात्रभर ठेवल्यानंतर तयार झालेले आहे. आणि माझ्याकडे हे चॉकलेट सिरप आहे ना, आणि हे चॉकलेट सिरप मी घरीच बनवलेले आहे. तर त्याचा व्हिडिओ मी व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, ते तुम्ही बघू शकता. तर खूप सोप्या पद्धतीने असं तुम्ही चॉकलेट सिरप घरच्या घरी बनवू शकता. पण थोडंसं हे माझं पातळ झाल्यामुळे हे जास्त चिट चिटकत नाही आहे. तर तुम्ही जे रेडीमेड असतं तर ते टाकलं तरी चालेल किंवा चॉकलेट मेल्ट करून ते सुद्धा तुम्ही याला लावू शकता. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे घट्ट होण्यासाठी. आता हे पुन्हा आपण फ्रीज फ्रीझरमध्ये ठेवू. आता दुसरा आपण फ्लेवर बनवून घ्यायचा आहे. तर हा आपण दुसरा पानाचा फ्लेवर बन बनवणार आहे. तर त्यासाठी इथे एक चमचा गुलकंद, एक चमचा बडीशोप आणि ह्या गोड अशा गोळ्या मिळतात बडीशोपच्या, तर ह्या ऑप्शनल आहे. तर त्या मी वरतून टाकण्यासाठी ह्या घेतलेल्या आहे. आणि इथे मी व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. आणि इथे चार कलकत्ता पानं घेतलेली आहे. कलकत्ता पानं जर असेल तर ते कमीच घ्या, कारण कलकत्ता पानं हे खूप स्ट्रॉंग असतात. आणि तुमचे जी साधी पानं असतात ना तर ती एक दोन तुम्ही अजून जास्त घेतली तरी चालेल. आता आपल्याला ही बडीशोप पानं ही दळून घ्यायची आहे मिक्सरला, एकदम बारीक अशी दळून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला ही बडीशोप आणि पानं दळली आहे ना ती टाकून घ्यायची आहे यामध्ये.
दळताना चांगली बारीक दळून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी टाकूनसुद्धा दळू शकता जर दळली नाही तर. आणि हे गुलकंद आहे ना ते पण आपण यामध्ये टाकून घेणार आहे. गुलकंदचे सुद्धा मी दोन व्हिडिओ बनवलेले आहे, त्याची व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. किती साध्या सोप्या पद्धतीने दोन प्रकारचे गुलकंद मी बनवलेले आहे. आता यासाठी कलरसाठी मी थोडासा फूड कलर टाकणार आहे, तर ग्रीन कलर आहे, तर तुम्ही पानं जास्त टाकले तर ओरिजिनल कलर येतो. तर माझे थोडेसे कलकत्ता पानं कमी घेतले होते ना, तर मी थोडासा फूड कलर टाकलेला आहे इथे. तर हा तुम्हाला नको असेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि तीन ते चार थेंब आपल्याला व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे, जास्त टाकायचा नाही. खूप जास्त टाकलं तर आईस्क्रीम कडवट होईल, म्हणून थोडी कमी टाकून घ्यायची. आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लिक्विड कलर असेल तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता यामध्ये. आता माझ्याकडे ही टुटी फ्रुटी होती ग्रीन कलरची, ती मी टाकून घेणार आहे. तुमच्याकडे कलरफुल असेल दोन तीन कलरच्या तर त्या अजूनच छान दिसतात. अशा प्रकारे जर आईस्क्रीममध्ये ही टुटी फ्रुटी टाकली तर मुलं खूपच आवडीने खातील, कारण कलरफुल दिसलं तर कुणालाही कुठलीही व जे पदार्थ बनवतात ते खूप आवडतात. आता ज्या आपण बडीशेपच्या गोळ्या घेतल्या होत्या ना त्यावरून अशा डेकोरेट करून घेणार आहे, त्यामुळे आईस्क्रीम खूप छान दिसेल. अशा डेकोरेट करून घ्यायच्या आहे आपल्याला, त्यामध्ये त्या मिक्स करायच्या नाही. आणि हे सुद्धा आपल्याला ओव्हरनाईट रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर रात्रभर मी हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं फ्रीजरमध्ये, तर तुम्ही बघू शकता फ्रीजमधून काढल्यानंतर थोडा वेळ बाहेर ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला हे आईस्क्रीम एखाद्या चमच्याने किंवा तुमच्याकडे आईस्क्रीम आईस्क्रीम स्कूबर असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही हे काढू शकता. तर माझ्याकडे आईस्क्रीम स्कूबर नव्हतं तर मी अशा प्रकारे हे चमच्यानेच काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं आईस्क्रीम निघत आहे आणि कलर तर खूपच सुंदर आलेला आहे. तर बरेच लोक म्हणतात की आई मुलीला शिकवते, पण बऱ्याच वेळा असं होतं की मुली मुलीकडून सुद्धा आईला काहीतरी शिकायला मिळतं. तर अशा प्रकारे मी तिच्याकडून अशा प्रकारची आईस्क्रीम बघितलेली आहे. तर मी तुम्हाला आता दुसरा फ्लेवरसुद्धा बनवून दाखवणार आहे. तर माझ्या मुलीने बनवलेली ही आईस्क्रीम तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला कुठलेही नवीन रेसिपी येतील ते सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा आपला चोकोबारसुद्धा आता व्यवस्थित फ्रीज झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दोन फ्लेवरचे आईस्क्रीम नक्की बनवून बघा. आणि बघा तुम्ही पानाचा पण खूप छान झालेला आहे आणि चोकोबारसुद्धा खूप सुंदर झाले होते आणि टेस्ट तर अप्रतिम झाली होती. अशा प्रकारचे दोन्ही फ्लेवरचे आईस्क्रीम नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.